घालेन लोटांगण वंदेन चरण, घालेन लोटांगण वंदेन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगेन आनंदे पूजेन, भावे ओवाळेन म्हणेन मालोकाभिरामं रणरंगधिरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करूं प्रणाम, कहूँ तुझे भूलो नहीं मेरे प्रियतम श्याम, पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम
जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण, श्री गुरूंचे ते नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दया तुमचा मुख.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहीन रूप तुझे प्रेम्या लिंगेन आनंदे पूजेन भावे उवाळेन म्हणे नामा सेवेकरता निवडलेला अभंग. भगवान परमात्म्याचे लाडके भक्त संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांचा अवघ्या दोन चरणाचा बहुतेक सगळ्याच्या पाठातला. जर एखादा मनुष्य म्हणेल अभंग पाठ नाही तर त्याने महाराष्ट्रात सुद्धा राहू नये. सगळा कार्यक्रम समाप्त झाल्यानंतर अंगाभोवती आपण काय करतो? प्रदक्षिणा घेतो, घालीन लोटांगण म्हणतो, मोकळं पटांगण पाहतो आणि घरी निघून जातो. विठाला. या अभंगाला झोपाळे सुद्धा जागे असतात. बुवाचं उरकलं बरं का, घालीन लोटांगण झालं, चला आपलं पटांगण पाहून. विठाला. कार्यक्रमच पटांगणामध्ये असल्यामुळे म्हणलं आपण लोटांगणाचाच अभंग घेऊ. विठाला. काय गोड वातावरण आहे. माळा पोळी म्हणलं की महाराज नादच करायचा नाही, नादच खोळा. गायनाचा आणि वादनाचा तर खुळखुळाच करून टाकतात मंडळी. विठाला. आपल्या भजनी मंडळाचा नादच करायचा नाही महाराज, सगळे पट्टीचे पट्टे. एक गायक आला माझ्यासारखं, कोणत्याच पट्टीत गायला ना ते. समोर बसलेली मंडळ म्हणले भाऊ कोणत्या तरी पट्टीत गाणं म्हणले, आपण पट्टीत नाही फटीत गात असतो म्हणले. नाही जमलं फटीत झोपडपट्टीत. विठाला. इथे मात्र सगळे पट्टीचे पट्टे, त्याच्यामुळे मला चिंता करायची गरज नाही बरं का. नामदेव महाराज म्हणतात, देवा जर तुझ्या कृपेने जर पंढरपुरामध्ये जन्माला आलो ना तर मला हे दे, सहा प्रकारच्या मी भक्ती करणारे, हे भक्तीचं वरदान मला दे. घालीन लोटांगण, दुसरे वंदेन चरण, तिसरे डोळ्याने पाहेन रूप तुझे, प्रेम्या लिंगेन आनंदे पूजेन, भावे उवाळेन म्हणे नामा. अभंग दोन चरणाचा मन महाराज भक्तीची सहा सूत्र सांगितलेले आहेत. विठाला. मला तर वाटतं महाराज आमच्या बाबांचं कौतुक केलं पाहिजे बरं का. त्यांचं नाव घेण्याचं सुद्धा मी लायकीचं नाही बरं का, पण बाबांचं नाव घ्यायचं. ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलंय ना, मला वाटतं त्यांच्याबद्दल म्हणावं धन्य माता पिता.
आज चिंता करायची गरज नाही महाराज बरं का. चिंता ते पळाली. असे गाणारे असल्यानंतर चिंता करायचं काय कारण आहे? आणि आवाजाने चिर करू का पीर करू बर का. एक तासभर आता दम घ्यायचा नाही. विठाला विठाला. एक जणाला लय जांभूळ खाण्याचा शौक, जांभूळ, आणि त्या जांभूळ खाता खाता त्याच्यात एक काळा भुंगा आला. पहिलं जांभूळ खाल्लं बी फेकून दिली, दुसरं जांभूळ खाल्लं बी फेकून दिली, तिसरा हा काळा भुंगा उचलला आणि तोंडात टाकला. दाढी खाली रगडल्यानंतर त्याने चिर केलं. खाणारा म्हणते चिर कर की पीर कर, तुला मोजून घेतलाय, वजनावर आणलाय आळंदीवरून. विठाला. आमचे घुगे बाबा आणि केरवा सावकार बर का तीन वेळेस वारीमध्ये आले. आपला माळाकोळी धर्मशाळेत आपली मंडळी आलेली होती. मीही विचार केला, म्हणलं आता बरेच वर्ष झालं बरं का माळाकोळीला आपण शिवमंदिरात कार्यक्रम दिला होता आपण मंडळीने. त्याच्यानंतर मला वाटतं चार वर्ष दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये आपण इथे कीर्तन केले बरं नाही, लॉकडाऊन मध्ये आपल्या माळाकोळीच्या शिव मंदिरामध्ये.
घुगेवाडी
आणि त्याच्यानंतर पुन्हा लॉकडाऊन लागले दुसऱ्या लॉकडाऊनला बरं का.
माळा कोळी बाराचा
त्याच्यानंतर पुन्हा जी भेट नव्हती तर म्हणलं कमीत कमी त्या निमित्ताने तरी भेट होईल म्हणून महाराज बरं का यांचं मी आमंत्रण स्वीकारलं. वेठाला वेठाला. आणि या महात्म्यांचं जर कौतुक करायचं असेल तर माझ्या ज्ञानोबराच्या भाषेत करायचं महाराज बरं का. या मंडळीचे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एके ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. ज्ञानोबाराय सांगतात संपत्ती आहे दया आहे परमार्थामध्ये महाराज खर्च करतात की पंच्याहत्तर विभूतीमध्ये माझी एक विभूती आहे. पूर्वजन्म महाराज काय चाललेला आहे याचं तुम्ही पाहू नका. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मी त्याला जामीन आहे. पूर्वीच्या जन्मामध्ये आपण काय केलंय पूर्व आहेत, पण आता मात्र आपण परमार्थ करतोय. गेली सोळा सतरा वर्ष झालं महाराज आपण हा कार्यक्रम करत आहात बरं का. म्हणून असं म्हणावं लागतं महाराज, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोके झेंडा. पूर्वी असं म्हणावं लागत होतं, आता महाराज समीकरण बदलले आता सगळे. आता असं म्हणावं लागेल, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या हाती हिरो होंडा, बायको पुढे घोळतो गोंडा, आई वडिलाला चारतो कोंडा, आणि नाहीच खाल्ला कोंडा तर डोक्यात घालतो धोंडा. अशा धोंड्यापेक्षा आमचे बाबा खूप सुंदर आहेत बरं का, परमार्थ करताय.
मगाशी.